शिवसेना युवासेना आयोजित अ, दक्षिण मुंबईमध्ये आम्ही क्रिकेटचे सामने आयोजित केले. सलग तीन दिवस, दिवस रात्र असे सामने आम्ही आयोजित केले होते आणि या सामन्यांमध्ये खरंच स्पर्धकांचा आम्हाला एवढा उत्तम प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळेच कुठे ना कुठे हा कार्यक्रम आमचा सक्सेसफुल आणि परिपूर्ण पार पडलेला आहे आणि नेहमीच अ, त्यांचं आम्हाला सहकार्य हे लाभत असतं. आणि आमच्या विभागामध्ये खरंच ही अभिमानाची गोष्ट आहे की एवढे मुलं आणि मुली, त्यांच्यामध्ये टॅलेंट आहे, क्रिकेटबद्दलचं त्यांचं प्रेम आहे. ते खरं तर त्यांना ती कधी संधी मिळाली नाही, पण अ, आमचा अ, भाग्य आहे की ती आम्ही त्यांना संधी उपलब्ध करून दिली आणि त्यांच्यामधलं टॅलेंट आज आपल्या सगळ्यांना बघायलाच मिळालं. आणि खरंच मुलींसाठी तर खरंच स्पेशली मला खूप प्राऊड फील होतं आहे, कारण त्यांचं सिलेक्शनसुद्धा झालेलं आहे. अगदी गेल्या वर्षीच आम्ही सुरुवात केली होती आणि यावर्षी दुपटीने मुलींचा सहभाग यामध्ये लाभला आणि त्याबद्दल सर्व मुलींचा मी मनापासून आभार व्यक्त करते.
हेच संदेश देईन की जे आज मोबाईलवर सतत चोवीस तास, आपण आज त्यांच्या पालकांचे मला फोन येत होते की आज आमची मुलं अभ्यास केला की लगेच मैदानात येत आहेत, नाहीतर इतर वेळी असं होतं की मुलंही लगेच अभ्यास केला की मोबाईल घेऊन बसत होती. ती मुलं आज मैदानी खेळ खेळ, आज दीड महिना मुलं सतत प्रॅक्टिस करतायत आणि सतत म- म्हणजे पालकांनी आम्हाला फोन केला की असंच तुम्ही काहीतरी करा मुलांसाठी की जेणेकरून मुलं मैदानात येतील. नाहीतर आतापर्यंत असं झालं की आज एवढे दिवस आम्ही बघतोय तर मुलंही घरीच थांबत होती, पण आता एवढं चांगलं प्रॅक्टिस झालं आहे मुलांचं की मुली ज्या एका जागेवर उभ्या होत्या त्या आज धावत जाऊन कॅच पकडतायत, फिल्डिंग करतायत. म्हणजे एकदम चांगलं त्यांचं प्रोसेस झालं की पण ही अं, जी टुर्नामेंट आहे ही मी दरवर्षी करेन अशी मी ग्वाही देतोय तुम्हाला. धन्यवाद.